akashvanimumbai. Sunil Kamble प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सरकारकडून पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर. लोकसभेत वंदे मातरमवर चर्चा, समृद्ध भारताची भावना वंदे मातरममुळे फलद्रूप होईल असा विश्वास प्रधानमंत्र्यांकडून व्यक्त. शेअर बाजारात जोरदार नफा वसुली, निफ्टी सव्वीस हजार अंकांच्या खाली. आणि नांदेडमध्ये झालेल्या आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सवात पुणे विद्यापीठ प्रथम तर MUMBAI दुसऱ्या स्थानी. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आजपासून नागपुरात सुरू झालं. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी राज्य सरकारनं आज पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडल्या. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त दोन्ही सभागृहात आज वंदे मातरमचं सामूहिक गायन झालं. त्यानंतर तालिका अध्यक्षांची नियुक्ती झाली. CONGRESS नेते नाना पटोले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भास्कर जाधव यांनी हे अधिवेशन वाढवून देण्याची मागणी अध्यक्षांकडे केली. विधिमंडळाचं कामकाज गुंडाळण्याचा प्रयत्न करण्यात येत असून कामकाज घाईघाईनं उरकलं जात आहे, असा आरोप पटोले यांनी केला. यावर विधिमंडळाचं अधिवेशन आणि कामकाज याविषयी कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत सर्वसंमतीनं निर्णय होतो, त्यामुळे आता वेगळी चर्चा होणार नाही, असं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितलं. तर आचारसंहितेमुळे हे अधिवेशन अल्पकालीन असल्याचं स्पष्ट करून हा कालावधी पुढील अधिवेशनात भरून काढू, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. या अधिवेशनातही सरकारनं पुरवणी मागण्या मांडल्या. पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या या पुरवणी मागण्यांपैकी पंधरा हजार सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी राखीव आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी सहा हजार कोटींहून अधिक तर मनरेगासाठी साडेतीन हजार कोटी रुपयांची तरतूद यात आहे. नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी तीन हजार कोटी रुपये तर एस टी महामंडळासाठी दोन हजार कोटी रुपये दिले जाणार आहेत. आयुष्मान भारतासाठी सव्वा तीन हजार कोटी, स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी दोन हजार दोनशे कोटी रुपयांची तरतूद सरकारनं यात केली आहे. त्यानंतर दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहून दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं.
सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनाला आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नागपूर इथं सुरुवात झाली. शहीद जवानांच्या कुटुंबांना राज्य सरकारकडून दिली जाणारी मदतीची रक्कम चौपटीनं वाढवून एक कोटी रुपये केल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. समृद्ध भारताची भावना वंदे मातरममुळे फलद्रूप होईल असा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. लोकसभेत आज वंदे मातरम गीतावरच्या चर्चेला सुरुवात करताना ते बोलत होते. या चर्चेविषयी सविस्तर जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
ज्या वंदे मातरम मंत्राने स्वातंत्र्य लढ्यासाठी प्रेरणा दिली, तोच मंत्र समृद्धतेची प्रेरणा देईल, असा विश्वास प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केला. वंदे मातरम ही फक्त स्मरण करण्याची बाब नव्हे, तर संस्कृतीच्या अखंड प्रवाहाचं प्रतिबिंब असल्याचं प्रधानमंत्र्यांनी नमूद केलं. आपल्यावर वंदे मातरमचं ऋण असल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. ते म्हणाले,
हमारे जांबाज सपूत बिना किसी डर के फांसी के तख्त पर चढ़ते थे और आखिरी सांस तक वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, यही उनका भाव घोष रहता था। खुदीराम बोस, मदनलाल ढींगरा, रामप्रसाद बिस्मिल, अशफाक उल्ला खान, रोशन सिंह, राजेंद्र नाथ लाहिड़ी, रामकृष्ण विश्वास, अनगिनत जिन्होंने वंदे मातरम कहते कहते फांसी के फंदे को अपने गले पर लगाया था।
यावेळी त्यांनी वंदे मातरमच्या दीडशे वर्षांच्या इतिहासाचा मागोवा घेतला, तसंच CONGRESS च्या धोरणांवर टीका केली. वंदे मातरम हा समर्पण आणि एकतेचा एक कालातीत मंत्र असून भारताच्या स्वावलंबन आणि प्रगतीच्या संकल्पाला तो प्रेरणा देतो, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग या चर्चेत म्हणाले.
यह वंदे मातरम भारत के इतिहास, वर्तमान और भविष्य के साथ जुड़ा हुआ है. इस वंदे मातरम ने ब्रिटिश साम्राज्य से लड़ने में हमारे स्वतंत्रता सेनानियों को काफी ताकत दिया था. वंदे मातरम वह गीत है अध्यक्ष महोदय, जिसके कारण सदियों से सोया हुआ यह हमारा भारत देश जाग उठा था. वह गीत आधी शताब्दी तक स्वतंत्रता संग्राम का प्रेरक बना रहा.
बंगालच्या पवित्र भूमीने भारताला फक्त वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत नाही, तर देशाला त्याचं राष्ट्रगीतही दिलं, असं प्रतिपादन CONGRESSचे खासदार गौरव गोगोई यांनी या चर्चेदरम्यान केलं. तसंच प्रधानमंत्र्यांनी या चर्चेला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केल्याची टीकाही गोगोई यांनी केली. वंदे मातरम गीतावरच्या चर्चेद्वारे सरकार सध्याच्या आव्हानांपासून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत असल्याची टीका CONGRESS खासदार प्रियंका गांधी यांनी केली आहे. वंदे मातरम हे गीत देशाचा आत्मा आहे आणि त्यावर कोणताही प्रतिवाद होऊ शकत नाही, असं गांधी म्हणाल्या.
राष्ट्रगीत और राष्ट्रगान के अंश को चुनने में सबसे बड़ी भूमिका गुरुदेव रविंद्रनाथ टैगोर की थी. वंदे मातरम के स्वरूप पर सवाल उठाना, जिसे संविधान सभा ने स्वीकार किया, न सिर्फ उन महापुरुषों का अपमान करना है जिन्होंने अपने महान विवेक से ये निर्णय लिया, मगर एक संविधान विरोधी मंशा को भी उजागर करता है.
धर्माच्या आधारावर होणारं राजकारण फेटाळून लावणं हा वंदे मातरमचा उद्देश होता, असं समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव म्हणाले. श्रीरंग बारणे, अरविंद सावंत, भास्कर भगरे यांच्यासह विविध खासदारांनी या चर्चेत सहभाग घेतला.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या A I R news Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नफावसुली आणि परदेशी गुंतवणूकदारांनी केलेल्या विक्रीमुळे देशातल्या शेअर बाजारात आज जोरदार घसरण झाली. अमेरिकन फेडरल रिझर्व्हच्या पतधोरण आढाव्याच्या पार्श्वभूमीवरही गुंतवणूकदार साशंक आहेत. दिवसअखेर सेन्सेक्स सहाशे दहा अंकांची घसरण नोंदवत पंच्याऐंशी हजार एकशे तीन अंकांवर बंद झाला, तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी दोनशे सव्वीस अंकांनी घसरून पंचवीस हजार नऊशे एकसष्ट अंकांवर थांबला. सत्रादरम्यान दोन्ही निर्देशांक आणखी जास्त घसरले होते, पण नंतर त्यात थोडी सुधारणा झाली. बांधकाम उद्योग, बँका यासारख्या क्षेत्रातल्या कंपन्यांच्या समभागात आज मोठी घसरण झाली. नांदेडमधल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात झालेल्या MAHARASHTRA राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सवाचं सर्वसाधारण विजेतेपद सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला तर उपविजेतेपद MUMBAI विद्यापीठानं पटकावलं. स्पर्धेचं तृतीय क्रमांकाचं पारितोषिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या संघाला मिळालं. या स्पर्धेत खो खो, बुद्धिबळ, कबड्डी, बॅडमिंटन, टेबल टेनिस अशा विविध क्रीडा प्रकारांचे सामने झाले. एक ते सात डिसेंबर या कालावधीत पाच लाख शहाऐंशी हजार सातशे विमानांची तिकीटं रद्द झाली असून प्रवाशांचे आठशे सत्तावीस कोटी रुपये परत करण्यात आल्याचं नागरी विमान वाहतूक मंत्रालयानं एका निवेदनाद्वारे सांगितलं. नऊ हजार बॅगांपैकी साडेचार हजार बॅगा प्रवाशांच्या नियोजित पत्त्यावर पोचवण्यात आल्या असून उर्वरित बॅगा पुढच्या छत्तीस तासात परत केल्या जातील, असं यात म्हटलं आहे. इंडिगो एअरलाईन्सच्या विमानाच्या एक हजार आठशे फेऱ्या एकशे सदतीस ठिकाणी चालवण्यात येणार असून पाचशे फेऱ्या रद्द केल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या सारंगखेडा इथल्या घोडे बाजारानं पाच दिवसात एक कोटी रुपयांची उलाढाल केली आहे. या बाजारात देशभरातून दोन हजार आठशेहून अधिक घोडे विक्रीसाठी आले होते. आज पाचव्या दिवशी या बाजारात दोनशे पंच्याहत्तर घोड्यांची विक्री झाली असून एक कोटी अठ्ठावीस लाख बारा हजार शंभर रुपयांचा व्यवहार झाला आहे. आणखी पंधरा दिवस हा बाजार सुरू राहणार आहे. कोकण रेल्वे मार्गावरून ऑगस्ट ते नोव्हेंबर या चार महिन्यांमधल्या आठ चोऱ्यांचा तपास करून रत्नागिरी लोहमार्ग पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे. त्याच्याकडून सुमारे पाच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती लोहमार्ग MUMBAI हार्बर विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त निलिमा कुलकर्णी यांनी आज वार्ताहर परिषदेत दिली. केंद्र सरकारच्या शिक्षण मंत्रालयाच्या नवोन्मेष विभागानं सुरू केलेल्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉनच्या आठव्या आवृत्तीला आज देशभरातल्या साठ नोडल केंद्रांवरून सुरुवात झाली. MUMBI त वेलिंगकर इन्स्टिट्यूटमध्ये आज आणि उद्या सॉफ्टवेअर विभागाच्या अंतिम फेरीचं आयोजन केलं आहे. यंदा या आवृत्तीसाठी बहात्तर हजार एकशे पासष्ट अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी एक हजार तीनशे साठ संघ अंतिम फेरीत पोचले आहेत.
हवामान. गेल्या चोवीस तासात उत्तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी किमान तापमानात किंचित घट झाली. राज्यात सर्वात कमी तापमान यवतमाळ इथं आठ पूर्णांक आठ दशांश सेल्सिअस नोंदवलं गेलं. येत्या दोन दिवसात विदर्भात तुरळक ठिकाणी थंडीची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. राज्यात इतरत्र हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सरकारकडून पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर. लोकसभेत वंदे मातरमवर चर्चा, समृद्ध भारताची भावना वंदे मातरममुळे फलद्रूप होईल असा विश्वास प्रधानमंत्र्यांकडून व्यक्त. शेअर बाजारात जोरदार नफा वसुली, निफ्टी सव्वीस हजार अंकांच्या खाली. आणि नांदेडमध्ये झालेल्या आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सवात पुणे विद्यापीठ प्रथम तर MUMBAI दुसऱ्या स्थानी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
आमचा यानंतरचा कार्यक्रम सव्वा सात वाजता.
भाषण हो जी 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 जी. ही वाणी असे जनतेची, जनहिताची, जनसौख्याची, सत्य सुंदर मंगलाची.